सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ध्यानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलवचलं सर्वही साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आज शतरूपा आणि मनु यांच्या उपासनेचा आणि त्यांच्या घोर तपस्येचा तो संपूर्ण इतिहास ऐकला आणि म्हणून प्रभू रामचंद्र त्यांच्या पोटी जन्माला आले. ते ऐकून बिभीषणाला खूप कृतार्थ झाल्यासारखं वाटलं. आणि पुढे हनुमानजी बोलतच होते. हनुमानजी म्हणले की देव जसं जन्माला येतो त्यावेळेला फक्त तपश्चर्या करून चालत नाही, तर त्याच्याकरता काही बलिदानसुद्धा द्यावं लागतं, त्याच्याकरता काही श्राप पण उपभोगावे लागतात, काही श्रापसुद्धा त्याच्याकरता स्वीकार करावे लागतात. त्याच्यावेळेला बिभीषण म्हणले की अहो, देव जन्माला येण्याकरता सुद्धा श्राप लागतात? हो म्हणले, तुम्हाला असं वाटतं की फक्त राक्षसच जन्माला येण्याकरता श्राप लागतात असं नाही, तर देवाला सुद्धा जन्म घेण्याकरता श्राप लागतात. मग ते म्हणले की दशरथाला कुठला श्राप लागलेला होता, म्हणजे प्रभू रामचंद्रांचे जे वडील आहेत राजा दशरथ, हे दशरथांना कुठला श्राप लागलेला होता? त्याच्या वेळेला मग हनुमंतराय त्यांना गोष्ट सांगतात की दशरथ राजांना संतान प्राप्ती नव्हती आणि संतान प्राप्ती नव्हती म्हणून मग या सगळ्या प्रजेच्या समोर आपण छोटं तोंड करायला नको, आपल्या डोळ्यातून अश्रू यायला नको, म्हणून राजा जंगलामध्ये जायचा शिकारीचं निमित्त करून. आणि त्या दिवशी शिकारीचं निमित्त करून राजा जंगलामध्ये गेलेला होता आणि एका झाडावरती शिकार करण्याकरता बसलेला होता. आणि त्याच वेळेला त्याला पाणवठ्याला काही चाहूल लागली की पाणी पिण्याकरता कोणीतरी श्वापद आलेला आहे. आणि त्या आवाजाच्या दिशेने त्या ठिकाणी दशरथ राजांनी बाण चालवला. जो बाण चालवला तो दुसरं तिसरं कुणाला नाही तर श्रवण नावाचा एक बालक होता, जो आपल्या आईवडिलांना तीर्थयात्रेला घेऊन चाललेला होता. त्यांनी एक कावड बनवलेली होती. त्या कावडमध्ये त्याच्या आईला आणि वडिलांना त्यांनी बसवलेलं होतं. का तर त्याचे आई वडील वृद्ध तर होतेच, पण त्याचबरोबर ते अंधसुद्धा होते. आणि मग त्याप्रमाणे श्रवण राजा त्यांना पाणी पाजण्याकरता त्या ठिकाणी पाणी घ्यायला आला होता आणि ती चाहूल दशरथ राजाला लागली आणि दशरथ राजांनी बाण चालवला. तो बाण लागल्यामुळे तो पूर्णपणे कळवळला आणि त्यांनी आईला हाका मारायला सुरुवात केली. दशरथ राजाच्या चूक लक्षात आली की अरे हा तर माणसाचा आवाज आहे. दशरथ राजा त्या ठिकाणी धावला, त्यांनी त्याची माफी मागितली आणि सांगितलं की माझ्या हातून मोठं पाप घडलेलं आहे आणि मला खरोखरी तुला मारण्याचा उद्देश नव्हता, मी शिकारीला आलेलो होतो, मला वाटलं कोणीतरी श्वापद आहे. श्रवण बाळाने त्याला माफ केलं कारण तो खूप मोठा पुण्यात्मा होता आणि सांगितलं फक्त एवढंच करा, माझ्या आईवडिलांची काळजी घ्या, माझ्या आईवडिलांना हे पाणी पाजा. पुढे दशरथ राजा ते पाणी घेऊन त्याच्या आईवडिलांच्या ठिकाणी आला. त्यांना म्हणाला, अहो तुम्ही हे पाणी प्या, मी तुमच्याकरता पाणी घेऊन आलेलो आहे. ते म्हणले, नाही, आमचा पुत्र श्रवण आत्ताच पाणी आणायला गेलाय, तो एवढ्यात येईलच, म्हणजे तुम्हाला तो कुठे दिसला का? तसं त्याला खूप कालावधी लागलाय, पण तो आल्यावर आम्ही त्याच्या हातूनच पाणी पिऊ.
दशरथ राजाने जी काही घटना घडली ती शांतपणे त्यांना सांगितली आणि सांगितलं, मी तो दुर्भागी राजा आहे की माझ्या हातून तुमच्या मुलाचा वध झालेला आहे. मी श्वापद म्हणून बाण चालवला आणि तो तुमच्या मुलाला लागला आणि त्याच्यामध्ये तुमच्या मुलाचा अंत झाला आहे. त्या आईवडिलांना त्या गोष्टींनी प्रचंड असं दुःख झालं आणि त्याच्या वडिलांनी त्याच्या आईकडे बघत काही असं अंतरल्या स्वरांनी हाक मारत त्या ठिकाणी म्हणजे की देहत्याग करण्याची वेळ आली आणि त्यांच्या आईने देहत्याग केला. आपल्या हाकेला प्रतिसाद आपली पत्नी देत नाही हे लक्षात आल्यानंतर ते म्हणले की हा, तीही आता पुत्रवियोगामध्ये गेलेली आहे आणि मीही पुत्रवियोगामध्ये माझा आता देह ठेवत आहे, परंतु हे राजा, मी तुला हा श्राप देतो की जसं आम्ही आमच्या पुत्राच्या आठवणीमध्ये, पुत्राच्या वियोगामध्ये या ठिकाणी आमचा देह ठेवत आहोत, तुला सगळं काही राजदरबारी असेल, तुला सगळं काही तुझ्या राज्यामध्ये अलबेल असेल, परंतु तुला पुत्र असून सुद्धा तुझ्या पुत्राच्या वियोगामध्ये तू सुद्धा असेच प्राण सोडशील असा आम्ही तुला श्राप देतो. दशरथ राजाला तो श्राप खूप मनस्वी लागला आणि त्या सत्पुरुषाने देखील त्या ठिकाणी देह ठेवला. आज दशरथ राजा खूप नाराज झाले की आज मला एक श्राप नाही लागला तर मला तीन तीन ब्रह्महत्येचं पाप लागलं आहे. एक तर त्या निष्पाप श्रवण बाळाला मी मारलेला बाण, त्याचं पाप मला लागलं आणि त्याला मी मारलं म्हणून त्याच्या आईवडिलांनी पुत्रवियोगामध्ये दुःखामध्ये स्वतःचा देह ठेवून दिला, त्यांचंही पाप मला लागलं आणि त्याच्या वडिलांनी मला दिलेला श्राप हा खरोखरी खूपच म्हणजे की अगदी अंतःकरणापासून दिलेला श्राप आहे आणि मला तो स्वीकार करून मला तो निश्चितपणे लागेल. खरंच मला जन्माला राहायचा किंवा मला हे पुढे आयुष्य उपभोगायचा काही अधिकार नाही. या तिघांचे आता मी अंत्यसंस्कार पार पाडतो आणि मीही स्वतःला संपवून टाकतो, एवढा विचार दशरथ राजाने केला. तो दशरथ राजा होता, तो रघुवंशी राजा आहे. त्यांनी त्या तिघांनाही पूर्णपणे अंत्यसंस्कार पार पाडले. त्यांचं संपूर्ण श्राद्धकर्म करून राजा आपल्या घरी आला आणि घरी आल्यानंतर आपल्या पूर्णपणे राजवाड्यामध्ये जाऊन राहिला. तो राजदरबारामध्ये आला नाही. पुढे वसिष्ठ ऋषी त्या ठिकाणी चौकशी करायला गेले की राजा का राजदरबारी येत नाही आणि ज्यावेळेला त्यांना कळलं त्यावेळेला ते म्हणले की अरे, एवढ्या सत्पुरुषांनी तुला तो श्राप दिला आहे, तो श्रापसुद्धा तुला पुत्रप्राप्तीकरता दिलेला आहे, तुला कुठलीही संतान नाही आहे, तर तू पुत्रवियोगामध्ये जाणार कसा? म्हणजे पितृवियोग होण्याकरता तुला श्राप असणं गरजेचं होतं, म्हणून ही पूर्णपणे विधात्याची रचना आहे. त्या श्रापाचा तू स्वीकार कर आणि त्या श्रापाचा स्वीकार करून हे मौन तुझ्या आयुष्यामधलं दुःख तू पूर्णपणे संपव आणि आनंदाने आपण संतान कामेष्टी, आपण पुत्र कामेष्टी यज्ञ करू. त्या यज्ञामध्ये निश्चितपणे तुला श्रवण बाळासारखा चांगला पुत्र प्राप्त होईल आणि त्या पुत्रप्राप्तीच्या नंतर तुझ्या आयुष्यामध्ये आनंदी आनंद होईल. मग राहिला श्रापाचा विषय, तर त्याचा उश्राप कसा करायचा ते सुद्धा आपण त्यावेळेला शोधून काढू. वसिष्ठांच्या या आज्ञेने, वसिष्ठांच्या या वक्तृत्वाने पूर्णपणे दशरथ राजाला आनंद झाला आणि तो त्या ठिकाणी संतान कामेष्टी यज्ञ करण्याकरता सिद्ध झाला आणि त्या संतान कामेष्टी यज्ञामधनं पुढे प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला. म्हणजे प्रभू रामचंद्रांना जन्माला येण्याकरता सुद्धा दशरथाला श्रापाचा स्वीकार करावा लागला. विभीषणाने हे संपूर्ण किस्सा ऐकला आणि आता ह्यापुढे ते हनुमंताशी काही बोलणार त्यावेळेला हनुमंत त्यांना दुसरा काही किस्सा सांगायला लागले. तो ऐकणार आहोत आपण उद्याच्या भागात. ओम साईराम.